हे आहे कडेपठार, सातारा तांडा, संभाजीनगर. सातारा गावातून कडेपठारकडे जावं लागतं. हे शहरापासून साधारण 8 किलोमीटर अंतरावर आहे. हा ट्रेकसाठीचा खूप छान डोंगर आहे. आता तर पावसाळा असल्यामुळे सगळीकडे हिरवे हिरवे गवत जणू हिरवे गालिचे पसरल्यासारखे दिसतात. डोंगरावर उतरलेले धुके, उंच झाडी, त्यातून चढण्याचा रस्ता, अप्रतिम असं ठिकाण आहे. पावसाळ्यात एखादा तरी ट्रेक इथे झालाच पाहिजे. झाडीतून येणारे पक्ष्यांचे आवाज तर विशेष करून मोरांचे. इथे खूप मोर आहेत. खूप जण ट्रेकिंगला होतो म्हणून आम्हाला ते दिसले नाहीत. कदाचित माणसांच्या हालचालींमुळे आणि आवाजांमुळे ते बाहेर आलेले नसावेत झाडीच्या. पण खूप मोरांचा आवाज येत होता अगदी वर चढेपर्यंत. असं हे सुंदर ठिकाण औरंगाबाद शहरापासून, संभाजीनगर शहरापासून अगदी जवळ आहे. इथे ट्रेकिंगचा अनुभव तुम्ही नक्की घेऊ शकता. खूप छान, सगळीकडे झाडीच झाडी. या ठिकाणी यावेळेस आम्ही वृक्षदिंडी काढली होती आणि खूप साऱ्या सीड्स म्हणजे बिया फेकल्या, जेणेकरून परत अजून त्याची झाडी तयार होईल पुढच्या वर्षीपर्यंत. ह्या झाडीतून जाणारा रस्ता, काही चढणीचा पण रस्ता आहे, पण त्या ठिकाणी शूट करता आलं नाही, कारण रस्ता थोडा अरुंद आहे आणि थोडा 2 दिवस आधी पाऊस होता, त्यामुळे तिथे थोडासा चिखल झालेला होता चढताना आणि उतरताना, म्हणून तिथे शूट केलं नाही. धुक्यातून आभाळातून डोकावणारा सूर्य, सकाळचे त्यावेळेसचे आकाशाचे रंग, ती शांतता खरंच मन शांत करते. खूप छान. एका बाजूला एक मोठे तळे लागते. त्या तळ्याच्या बाजूला काही खडक आहेत, त्यातसुद्धा वेगवेगळ्या प्रकारचे खडकांचे रंग आहेत. आत्ताच आम्ही गारगोटी संग्रहालयाला भेट दिली म्हणून ही गोष्ट माझ्या अगदी निरीक्षणाने लक्षात आली. ट्रेकिंगला ग्रुपनी गेलं तर खूप चांगलं. इथे खूप सारे ग्रुप आलेले होते, आम्ही पण गेलो होतो. तेव्हा तुम्हीसुद्धा ह्या ट्रेकिंगचा अनुभव घ्या आणि कसा वाटला ट्रेक हे कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ जर आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. इथे थोडा पाऊस उघडल्यावर पण पावसाळ्यातच जाऊ शकता, कारण चढणीच्या रस्त्यावर थोडासा जरा निसरडा रस्ता बनतो माती असल्यामुळे.
जिकडे तिकडे हिरवं गवत, उंचच उंच झाडी आणि त्यातून जाणारा रस्ता. खूप छान अनुभव होता. आम्ही सकाळी साधारण 6:30ला ट्रेकिंगला निघालो. यायला आम्हाला 9:30 झाले. 2.5-3 तास लागतात. ह्याच आजूबाजूला काही वेगवेगळे दगड मला सापडले, खडकांचे प्रकार. तिथल्या तिथेच खडकांमध्ये जे दगड सापडले त्यात खूप विविधता दिसली. सातारा गावातील लोक नेहमी इथे येतात असं म्हणतात, कारण ह्या डोंगरावर सर्वात वर एक पुरातन यादवकालीन मंदिर आहे, जे खंडोबाचं मंदिर आहे. तेही खूप बघण्यासारखं आहे. मोठे मोठे दगडाचे खांब, त्यावरची शिल्पकला, एवढ्यावर हे मंदिर कसे बांधले असेल. ते खंडोबा, बानाई आणि म्हाळसा विराजमान आहेत. येथे त्यांची रोज पूजा पण केली जाते आणि दरवर्षी चंपाषष्ठीनंतरच्या तिसऱ्या रविवारी या ठिकाणी यात्रा भरते असं म्हणतात. खोबरे भंडाऱ्याची उधळण होते आणि नंतर भंडारा होतो. या यात्रेला पूर्ण सातारा गाव येते. खूप सुंदर मंदिर आहे. इतर हिल स्टेशनसारखी इथे गर्दी नाही आहे, पण मोठी पर्वतरांग आहे. पठार पण आहे, सरळ पण चालावं लागतं बरंच. आणि ज्या ठिकाणी चढण आहे त्या ठिकाणी भाग जरा तो निमुळता आहे, पण खूपही अवघड नाही आहे. आपण जर सोबत पाण्याची बॉटल वगैरे नेणार असू, थोडंसं काही खाण्याचं सोबत ठेवणार असू, तर खाऊन झाल्यावर मात्र निसर्ग सौंदर्याला बाधा लागणार नाही यासाठी ते साहित्य जे आहे त्याचे रॅपर्स आपल्यासोबत परत घेऊन येऊत याची काळजी घ्यावी, म्हणजे असाच निसर्ग अबाधित राहील. आणि कुठेतरी कधीतरी असं बघायला जायला आपल्याला जागा तशाच राहतील. संभाजीनगरच्या आजूबाजूला ट्रेकिंगसाठी खूप डोंगर आहेत, पण हा एक त्यातला.
धुकं अगदी जमीन गेल्या गेल्या तर 6:30 वाजता जेव्हा आम्ही सुरुवात केली त्यावेळेस धुकं तर जमिनीला टेकलं आहे असा आम्हाला भास होत होता. आणि नंतर 1-1.5 तासांनी त्या आलेल्या आभाळातनं धुक्यातनं छान धुकं मोकळं होऊन सकाळचा सूर्य बाहेर आला आणि थोडं ऊन अंगावर घेत छान आम्ही परतीच्या प्रवासाला निघालो. हे जे होते हे सगळे वेगवेगळे दगड आहेत, काही पांढरे काही हिरवे. याच डोंगरावर याच याच्यावर वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळे खडक मला दिसले आणि त्यापासून झालेले दगड. तेव्हा तुम्ही या ट्रेकिंगचा अनुभव नक्की घ्या आणि कसा वाटला तुम्हाला हा कडेपठारचा डोंगर ते नक्की कमेंट करून सांगा. नमस्कार.